जय शिवराय एव्हरीवन. तर आज बर्थडे माझा संपलेला आहे, तर मी आली आहे घरी. तर मला खूप सारे गिफ्ट आलेले आहे, तर तुम्हाला मी एक एक काढून दाखवणार आहे. तर बघा कोणी कोणी काय दिलंय. तर पहिले तर मी तुम्हाला दाखवणार मला जे आवडतं ते. हे बघा, मला झाडांची खूप आवड आहे आणि खूप छान असं मला हे झाड मिळालं बघा, छान आहे ना. आणि आता मला तुम्हाला एक एक करून दाखवतो मी गिफ्ट. तर बघा, हे दिलं आहे मला शालिनीताई तायडे. हे बघू आपण काय आहे. मला आता असं वाटते बॉटल आहे, तरी बघूया आपण एक एक करून. Thank you so much शालिनीताई. हे झालं आपलं दुसरं गिफ्ट. तर आपण खोलणार आहे ह्यामध्ये. यामध्ये बघूया, आमच्या साहेबांच्या ऑफिस मधल्या मॅडम होत्या, PI madam, त्यांनी वाव खूप छान आहे बघा, छान अशी साडी दिली आहे बघा. Thank you ma'am. यांच्या सर्व अधिकारी आल्या होत्या, PI API madam सर्व आल्या होत्या, तर त्यांनी हे मला गिफ्ट दिलाय. खूप खूप thank you ma'am. मला खूप आवडली आहे साडी आणि कलर पण खूप छान आहे बघा. आता दुसरं गिफ्ट अजून तिथल्या एका मॅडमने अजून हे गिफ्ट आणलेलं आहे. ही पण साडीच आहे. वाव खूप छान. हे बघा, ह्या दुसऱ्या PI मॅडमनी आणलेल्या आहे. बघा किती छान ग्रे कलर आहे, खूप छान आहे. मला खूप आवडली साडी. खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि माझ्या आवडीचे कलर आहेत सर्व, खूप आवडले. आता अजून एका मॅमने आणलं ते दाखवते. हे बघूया काय. परफ्यूम. चला, त्यांना माहित आहे मला परफ्यूम खूप आवडतात. बघा आले मला परफ्यूम. खूप खूप धन्यवाद मॅम. ते सांगतो कोण. हे बघूया कोणी आणलं तर. त्यावर नाव नाही आहे, पण बघूया आपण उघडून काय आहे यामध्ये. एक एक गिफ्ट करून दाखवतो मी तुम्हाला काय काय आहे म्हणून. वाव, ह्या दिला आमच्या जया मॅडमनी. आमच्या जया मॅडम अळसपुरे यांनी खूप छान अशी पर्स दिली. त्यांना माहित आहे जया त्यांना पर्स खूप आवडतात, एकशे एक पर्स वापरतात. आणि हे साहेबांचा, माझ्या साहेबांचा आत्ताच बर्थडे झाला ना, त्याच्यासाठी मला ग्रामगीता दिली आहे. हे साहेबांचं गिफ्ट आणि हे माझं गिफ्ट, कारण 2 तारखेला त्यांचा झाला आणि माझा 4ला. आता हे माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी. खूप खूप धन्यवाद जया मॅडम.
हे गिफ्ट दिला आहे माझ्या ननदबाई आणि माझी देराणी म्हणजेच नेहा आणि प्रियंकाने. आता यामध्ये बघूया माझ्या ननदनी आणि माझ्या देराणीने काय दिलं आहे मला गिफ्ट. वाव, खूप मस्त. यावर्षी सगळ्यांनी निर्णय केला की ज्याला आपण साडीच घेऊ. हे बघा, माझ्या ननदनं साडी आणली बघा, खूप छान आवडली मला. या प्रियंका आणि नेहा, साडी आवडली तुमची, खूप छान. कलर पण खूप छान आहे आणि खरंच खूप सुंदर साडी आहे, आवडली मला. बघू कोणी आणलं तर. हे ज्योतिताई बोराडे. आता बघूया आपण ज्योतिताईनं काय घेतलंय. मागच्या वेळेस तिने मला पर्स दिली होती, खूप छान पर्स होती. आता यावेळेस बघूया काय आणलं ज्योतिताईने माझ्यासाठी. वाव, सगळ्यांनी निर्णयच केला की मला साड्याच द्या. हे बघा, खूप सुंदर साडी आहे. Thank you ज्योतिताई, आवडली मला साडी. नक्की घालणार मी तुमची साडी आवडीनं. सगळ्यांचं म्हणणं आहे की ड्रेस सोड, तू साड्या घाल. आणि हे आणलंय सुहानी, आमच्या सुहानीनं बघूया काय आणलंय तर. खूप छान ब्लाऊज डिझायनर आहे आणि जे काही माझे ब्लाऊज असतात ते आमच्या सुहानीकडे असतात. जेवढ्या माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन असतात ते आमची सुहानी शिवते. आता तिचं गिफ्ट बघूया काय आहे. वाव सुहानी, खूप छान, खूप सुंदर असं आवडलं मला. बघा, खूप छान सुहानी, मला आवडलाय दिवा. आणि हे खूप दिवसापासून माझी इच्छा होती मला असा दिवा घ्यायचा आहे म्हणून, तू दिला तो. तर बघूया अजून बाकी कोणी काय आणलं ते. हे आणलंय गिफ्ट आमच्या विद्याताई सरोदे आणि नंदाताई वाघमारे. बघूया माझ्या मोठ्या बहिणींनी माझ्यासाठी काय आणलंय ते. वाव, खूप सुंदर, मस्त, खूप छान आहे विद्याताई आणि नंदाताई, मला आवडलंय गिफ्ट.
खूप मस्त आहे. हे माझ्या मोठ्या बहिणींनी आणलं माझ्यासाठी आवडीनं. यामध्ये हे कोणी आणलं तर नाव नाही आहे, पण खूप छान अशी पर्स. वा, खूप सुंदर. पण याच्यावर नाव नसल्यामुळे मला नाही माहिती कोणी दिलं तर, पण ज्यांनी कोणी दिली असेल मला खरंच खूप आवडले. खूप छान पर्स आहे, खूप सुंदर आहे. आणि त्यामध्ये पण एक पाऊच आहे. हे मला वाटते निकितानी दिली. छान आहे, खूप आवडली मला, खूप सुंदर आहे. आणि पर्स मला खरंच खूप आवडतात, वेगवेगळ्या पर्स घ्यायला, डिझाईन डिझाईनच्या. ही मला वाटते आशू आणि प्रतिभाने आणली आहे. तिने पण साडी. बघा किती साड्या झाल्या, सगळ्यांना असं वाटते मी साड्या घालाव. आणि हा माझा आवडता कलर आहे. खूप खूप thank you Ashu आणि प्रतिभा, खूप खूप धन्यवाद. खूप आवडता कलर आहे माझा हा, नक्की मी ट्राय करणार. खूप सुंदर साडी आहे. हे सौदामिनी. हा, आता हे सौदामिनी माझी फ्रेंड, तिने काय आणलं ते बघूया. वाव, मस्त, खूप छान आहे ग सौदामिनी गिफ्ट, मला आवडलाय. खूप सुंदर असं बघा. आणि हिचं पण ज्वेलरीचं शॉप आहे, खूप छान ज्वेलरी असते तिथं, विजिट द्या एक वेळ तिच्याकडे. खूप छान क्वालिटी असते तिच्याजवळ. एकशे एक व्हेरायटीज तुम्हाला भेटतील बघायला. आणि कमेंट करा, ज्यांनाही कोणाला ज्वेलरी पाहिजे असेल तर कमेंट करा नक्की आणि सांगा ज्वेलरी पाहिजेच असेल तर. माझी मैत्रीण खूप छान कलेक्शन आणते आणि खूप छान ज्वेलरी असते तिच्याकडे. हे बघूया आता कोण आहे. हा, प्रियंका कोटावर मॅम. आता प्रियंका मॅमनी ह्याही PI आहे, यांनी बघा काय. वाव, खूप छान मॅम, खूपच सुंदर पर्स आहे अशी. आणि हे पर्स मला खूप दिवसाची घ्यायची होती, फक्त माझं हेच पॅटर्न नव्हतं आणि तुम्ही ते दिलं, नक्की मी घेऊन येणार, तुम्हाला दाखवणार घेऊन येणार. Thank you ma'am. Sir नाव काय का?
आता ह्या गिफ्टवर तर काही नाव नाही आहे, तर बाकी दुसरं बघूया. ह्या माझ्या ॲरोबिक्सच्या स्टुडंट आहेत माझ्या क्लासमधल्या. ह्या आहे मीनाक्षी हरडे आणि मोहोळताई ताई. आणि बघूया आपण मला काय दिले. वाव, मस्त, खूप छान, आवडली मला मीनाक्षी मोहोळताई पर्स आवडली मला, खूप छान गिफ्ट आहे. आणि हे 2-3 जे गिफ्ट आहे हे लीनानी दिलं, माझी फ्रेंड, खूप छान हेअर रिंग आहेत बघा. आणि हे माझ्या मैत्रिणी हेमानी दिलं. हेमानी बघू द्या काय दिलं, त्यांना माहित आहे ज्वेलरी खूप घालते म्हणजे ज्वेलरीच आहे त्यांनी आणलेली सगळ्यांनी. वा हेमू, खूप सुंदर नेकलेस आहे बघा, छान आहे. लीना खूप छान आहेत, मला खूप आवडले. आणि हे उजूताईने दिलं, बघूया उजूताईने काय दिलंय. वा उजूताई खूप छान आहे का, मला आवडलं तुझं हे गिफ्ट, खूप छान आहे, आवडलं तुझं पण गिफ्ट आवडलं. आणि हे लीनाने दिलंय, लीना आणि हे भारतीने दिलंय, हे भारतीने दिलंय, हे बांगडे आहे. या 3-4 मैत्रिणी माझ्या दिल्या आहे, सगळ्यांचे ट्राय करणार मी हे गिफ्ट. अजून आहे यामध्ये. हा, हर्षाली ताई इटकीकर यांनी कॅश दिलाय, बघूया. हे गिफ्ट दिलं आहे माधुरी ताई बारा हाते आणि सुरेखाताई थोरात यांनी, बघूया काय गिफ्ट दिलाय. या माझ्या मोठ्या बहिणीच आहे, बघूया यांचं गिफ्ट काय आहे ते. बापरे, खूपच पॅकिंग केलेलं आहे. वाव, मस्त, खूपच छान, आवडलं मला. सुरेखाताई माधुरीताई खूप छान आहे गिफ्ट. आता बघूया अजून काय आहे.
वाव, मस्त. हे नाकाची नथ आणि हे इयररिंग सेटच आहे पूर्ण. खूप छान, मला खूप आवडलंय. दोघींचंही गिफ्ट मला आवडलंय आणि मी ट्राय पण करणार आहे. सर्व गिफ्ट छान आले आहे मला आणि त्यांना माहित आहे यूज जे करते तेच गिफ्ट घ्या, बरोबर घेऊन आले त्या. हे रुपाली देशमुख, रुपालीनं बघूया काय गिफ्ट दिलं. वाव, मस्त, छान ग रुपाली, खूप छान. खूप सुंदर गिफ्ट आहे रुपाली, नक्कीच ट्राय करणार मी हे. आणि खूप छान हेअर रिंग आहे त्यातले, हे बघा, खूप मस्त आहे, मला आवडलं गिफ्ट. अजून आहे, आता हे बुके आहेत, बुके आहेत, बुके आले काही तिथेच ठेवले. आणि हे बघा सारिका केने यांनी काय गिफ्ट आणलं, हिने काय आणलं बघूया. छान, खूप मस्त आहे ग, आवडलं मला सारिका रिंग, खूप छान आवडली मला. आणि हे गिफ्ट आहे स्मिताताई गणरकर आणि सारिका खेरडे यांनी, बघूया. वाव, हे स्क्रब आणलेलं आहे, खूप छान आहे आणि मी नक्की ट्राय करणार आहे हे. आणि सगळ्यांनी मला, मी जे यूज करतो तेच मला दिलं आहे गिफ्ट. खूप खूप धन्यवाद दोघींचे पण आणि नक्की ट्राय करणार आहे तुमच्या म्हणण्यानुसार. तर बघूया अजून. आणि हे आले लिफाफे, हे दिलाय संगीताताई गुल्हाने यांनी आणि हे दिलाय प्रीती भेले आणि हे पद्माताई खानजोडे यांनी मला सांगितलं तुला जे आवडत ते घे, त्यात कॅश आहे, आता याची मी खरेदी करणार आहे. तर हे होते माझे एवढे सारे गिफ्ट. आणि झाडं पण मला भरपूर 2-3 झाडं आलेले आहे, त्यांना माहिती आहे मला झाडांची खूप आवड आहे, जेवढे असले मला तेवढे कमीच आहे. तर बघा एवढे सारे आहेत माझे गिफ्ट. आणि हे गिफ्ट स्पेशल आहे बरं माझ्यासाठी, याच्यासाठी स्पेशल आहे की हे माझ्या लाडाच्या पुतणीने आणलेला आहे. माझ्या पुतणीने काय आणलं आहे वैष्णवीने, तर बघूया. खूप स्पेशल गिफ्ट आहे माझ्यासाठी. बघूया काय काय आणलं माझ्या पुतणीनं. खूप छान एन्जॉय केला तिने आज, कारण तिला अभ्यासामुळे वेळच नव्हता भेटत, पण यावेळेस पहिल्यांदा ती माझ्या बर्थडेला आली. तर बघूया माझ्या पुतणीने काय आणलं ते. वाव, मस्त, खूप छान वैष्णवी, आवडलं मला गिफ्ट तुझे. बघा माझ्या पुतणीनं काय आणलं. तिला माहिती आहे आपली काकू नवीन नवीन पर्स घेते आणि पर्सची खूप आवड आहे माझ्या काकूला, तर म्हणून माझ्या पुतणीनं बघा. आणि कलर पण खूप छान आहे, असा गोड कलर आहे. खूप खूप thank you Vaishnavi, love you. आता मेन अजून सगळ्यात क्लोज आणि माझ्या हृदयाच्या जवळ जे आहे ते माझी बेस्ट फ्रेंड म्हणजे मेघाताई माळवी. नेहमी मला नवीन नवीन सरप्राईज देते. तिच्यामुळं माझा बर्थडे एवढा खास बनतो, खरंच तो मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही. आज पण मला काहीच माहित नव्हतं, तिने एक बलूनचं माझ्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं. खूप छान वाटलं मला ते आणि माझं मन पण भरून आलं होतं, पण तिला नाही दाखवता आलं मला, कारण खरंच ती माझ्यासाठी खूप, म्हणजे कोणी एवढं कोणासाठी नाही करू शकत, पण माझी फ्रेंड माझ्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येतच असते. आणि आज पण मला खूप छान सरप्राईज दिलं तिने. खूप खूप धन्यवाद मेघाताई तुमचं. लव you love मेघाताई. आणि तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणारच आहे तिने माझी एंट्री काय कशी केली, किती छान केली, तुम्हाला लक्षात येणारच आहे. तुम्ही म्हणाल खरंच खूप छान फ्रेंड भेटली तुला. आणि फ्रेंडच नाही, ती माझ्या, मी तिचं शब्दात व्यक्त करूच शकत नाही की तिचं माझं नातं काय आहे, ते समजून घ्या तुम्ही. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आमची जोडी कशी आहे, मेघाताई आणि माझी. खूप खूप thank you मेघाताई, धन्यवाद तुमचे. आणि असेच मला नवीन नवीन सरप्राईज देत राहा. आता मी भावूक नाही होत. <laughs> Thank you. तर बघा, सांगा तुम्हाला कसं वाटले गिफ्ट माझे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असा झाला माझा बर्थडे आणि बघा मला किती छान छान गिफ्ट आले. गिफ्ट तर आलेच आले, पण सगळ्याच जणींनी माझा मान राखून माझ्या बर्थडेला आल्या आणि खूप छान मला आशीर्वाद, सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि खूप छान एन्जॉय केला माझ्या बर्थडेत. आणि असंच नेहमी तुमचे मला आशीर्वाद असो आणि असंच तुमचं मला प्रेम मिळो. आणि बघा मला असेच चांगले गिफ्ट भेटो, असेच गिफ्ट घेऊन या माझ्या वाढदिवसाला. <laughs> आणि बघा, खरंच माझ्या मैत्रिणी खरंच खूप छान आहे, कारण की मला एवढं प्रेम देतात आणि माझा वाढदिवस एवढा यादगार बनवला आणि हा नेहमी माझ्या मनात राहणार आहे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद सगळ्या मैत्रिणींचे आणि त्यांनी माझा खरंच खूप छान दिवस आजचा पार पाडला. आणि असंच तुम्ही माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सांगा माझा वाढदिवस कसा झाला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. बाय.